सर्वात अगोदर तुम्हाला बियाण्यांचं सांगतो. बियाणे जे आहेत ते शंभर टक्के अनुदानावर. तुम्ही जर इथे जर बघितलं, हे कृषी विभागाचे निघालेली जाहिरात आहे आणि याच्यामध्ये तुम्ही बघा, महाडीबी पोर्टलवर बियाणे अनुदान करता अर्ज करणे चालू आहे. त्याच्यासाठी प्रमाणित जे बियाणे आहेत ते शंभर टक्के अनुदानावर आहे. शंभर टक्के अनुदानाचा घटका घटकांचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकता. त्याच्यामध्ये काय आहे मग, सोयाबीन आहे, तूर आहे, मूंग आहे, उडीद आहे, मका आहे, बाजरी आहे. आता जे माझा जो जिल्हा आहे तो चंद्रपूर जिल्हा आहे, त्याच्यामध्ये फक्त सोयाबीन हा घटक त्याच्यात ॲड केलेला आहे. तर तुम्ही सोयाबीनसाठी ऑनलाईन करू शकता. याच्यासाठी सुद्धा तुम्ही फक्त मला Aadhaar card sorry farmer I D ज्यांची झाली आहे तेच फक्त याच्यासाठी अर्ज करू शकता. तर फार्मर I D तुम्ही मला पाठवा किंवा मग तुम्हाला फार्मर I D check करता नसेल तर ते मी तुम्हाला सांगणार कसं चेक करता येते. आणि जर एस सी एस टी जे लोक असतील त्यांना कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट जर नसेल तर तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकत नाही. कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे. त्याच्यामुळे एस सी एस टीवाल्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि फार्मर I D पाठवा आणि जे ओबीसी किंवा इतर वर्ग आहेत ते फक्त फार्मर I D मला पाठवा. याची जी शेवटची तारीख आहे बघा, ती एकतीस तारीख होती, परंतु ते वाढवून आता दोन जून केलेलं आहे. आज आणि उद्यापर्यंत तुम्ही दोन तारखेपर्यंत तुम्ही याचं ऑनलाईन करू शकता. आणि याची जी सोडत होईल ते तीन ते पाच तारखेला याची सोडत होणार. त्याच्यामुळे ही खूप चांगली महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी योजना आहे मित्रांनो. जे जास्तीत जास्त शेतकरी वर्ग त्यांनी सर्वांनी भरा, कारण शंभर टक्के अनुदान म्हणजे काहीच तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे द्यायचे नाही राहत, सर्व फ्री तुम्हाला मिळते. आणि इथं तुम्हाला खाली तुम्ही जर बघितलं, पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने सादर केलेले अर्ज हे प्रथम येणाऱ्यास प्राधान्य असते. त्याच्यामुळे प्रथम जो अर्ज करेल त्यांनाच प्राधान्य राहते. तुम्ही माझा जो ॲप आहे तो डाउनलोड करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जास्तीत जास्त मी नवीन नवीन माहिती तुम्हाला सांगत राहतो आणि सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देतो. म्हणजे तुम्ही सर्वात अगोदर माझ्याकडे डॉक्युमेंट्स पाठवा आणि पटकन तुमचा ऑनलाईन करून देतो. आणि तुमचं तर जो प्रथम येईल त्यांनाच ते लवकर लागतील. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर अर्ज करायचा प्रयत्न करा. शेवटची तारीख दोन तारीख आहे. हे झालं बियाणांचं. आता मी तुम्हाला सांगतो की फार्मर I D कसं चेक करता येईल. सर्वात अगोदर तुम्ही प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इथे सर्च करा निमो ऑनलाईन, असं सर्च करा आणि एंटर मारा. इथे तुम्हाला हा डेस्कटॉप दिसेल, हा वाला पिंक कलरचा, गुलाबी कलरचा, याला ओपन करा. ओपन केल्यानंतर याला इथं इन्स्टॉल येईल. तुमच्याकडे इन्स्टॉल नसेल तर इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला मग ओपन करा. ओपन केल्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, माझा ऑलरेडी लॉग इन आहे, त्याच्यामुळे असा डेस्कटॉप येत आहे. याला मी तुम्हाला लॉग आउट करून दाखवतो.
बघा, अशा पद्धतीचा तुम्हाला डिस्प्ले येईल. डिस्प्ले आल्यानंतर तुमचं जर फर्स्ट टाइम असेल तर साइन इन करावं लागेल. ज्यांचं ऑलरेडी साइन इन आहे त्यांनी मोबाईल नंबर टाकून सुद्धा लॉग इन करू शकता. आता साइन इन करत असताना काय काय मागेल तुम्हाला, पहिले तुमचं नाव आणि आडनाव इथे लिहायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचा ईमेल I D जो महत्त्वाचा आहे. आता ईमेल I D कुठं चेक करता येईल तुम्हाला, एकतर प्ले स्टोअर ओपन करा. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला फ्रंट पेज आल्यावर इथे तुमचा फोटो किंवा जो काही इथे तुम्हाला दिसेल उजव्या हातावर, याला क्लिक करा. इथे बघा तुमची मेल I D तुम्हाला इथे दिसेल किंवा जीमेलवर गेले तरी तुम्हाला मेल I D दिसेल. हे मेल I D इथे टाकून घ्या. त्याच्यानंतर तुमचा जो पोस्टाचा पिनकोड आहे तो पिनकोड टाका. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा टाका. तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर टाका आणि रेफर कोड नाही टाकला तरी चालते. या टर्म अँड कंडिशनवर क्लिक करा आणि जनरेट ओ टी पीवर क्लिक करा. Generate O T P click केल्यानंतर ओ टी पी येईल, ओ टी पी टाका आणि साइन इन करा. ठीक आहे, माझा ऑलरेडी होऊन आहे, त्याच्यावर मी लॉग इन करतो माझा मोबाईल नंबर टाकून. ओ टी पी पाठवला आहे, ओ टी पी आली आहे. आपला डिस्प्ले असा दिसेल ओ टी पी टाकल्यानंतर. याला डिस्क्लेमरला तुम्ही वाचून घ्या, वाचायचं असेल तर त्याला क्लिक करून ॲक्सेप्ट करा. ॲक्सेप्ट केल्यानंतर असा तुम्हाला डिस्प्ले येईल. बघा असा डिस्प्ले येईल. असा डिस्प्ले आल्यानंतर इथे तुम्हाला जे तुम्हाला चेक करायचं ते तुम्ही या डेस्कमध्ये चेक करू शकता. आता इथे ऑनलाईन सातबारा आहे, नकाशे आहे, चालन भरायचं आहे, आधार कार्ड स्टेटस चेक करायचं आहे, मतदान कार्ड डाउनलोड करायचं आहे, पॅन कार्डची स्थिती पाहायची आहे, स्टेटस. आपल्याला आता पाहायचं आहे ते farmer I D. Farmer I D जे आहे ते आपल्याला खाली तुम्ही बघाल इथे farmer I D status check करा, इथे तुम्हाला दिसत आहे. आता याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा डेस्कटॉप येईल. असं याला थोडं मोठं करा आणि वरती तुम्ही बघा एनरोलमेंट I D आहे आणि आधार कार्ड नंबर आहे. इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्या. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला साईडला या साईडला या इथे तुम्हाला चेक दिसेल. बॅकला क्लिक नाही करायचं, चेक लिंक दिसला पाहिजे. चेकला तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा स्टेटस तुम्हाला दाखवत आहे, अप्रूव्हल झालेला आहे असं तुम्हाला, किंवा ज्याचा कोणाला आत्ताच जर फार्मर I D बनवले असेल तर ते पेंडिंगवर दाखवू शकते, कधी अप्रूव्हल झाले ते तारीख दाखवते. आणि तुम्हाला इथे जर बघाल इथे तुम्हाला अप्रुव्हल अप्रुव्हलची डेट दिसत आहे आणि कधी अप्रूव्हल झाले ते पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जर इकडे जर आले तर इथे तुम्ही बघू शकता सेंट्रल I D दाखवलेला आहे, नाव दाखवलेलं आहे आणि अप्रुव्हल कधी झालेलं ते दाखवलेलं आहे. आता सेंट्रल I D म्हणजे तुमची फार्मर I D इथे तुम्हाला दिसेल.
एक मिनिट दाखवतो. हे बघा, ही सेंट्रल I D म्हणजे तुमची फार्मर I D आहे. ही तुम्ही मला याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला पाठवा, बस, बाकी काहीच नाही. आणि ज्यांचं कोणाला चेक करायचं आहे तुम्ही इथे इझिली चेक करू शकता. ज्यांचं कोणाचं सेंट्रल I D दिसत आहे त्यांचं फार्मर I D झालं आणि ज्यांचं डिटेल दिसतंय ते पेंडिंग आहे की अप्रुव्हल आहे ते सुद्धा इथे दाखवते, तुम्ही चेक करून घ्या. आणि ज्यांचं ऑनलाईन झालं आहे त्यांचं दाखवते, ज्यांचं ऑनलाईन नाही झालं जर इथे नाही दाखवलं तर समजायचं तुमचं ऑनलाईन झालेलं नाही. त्याच्यामुळे सेंट्रल I D पाठवा, जे फार्मर I D आहे ते तुमचं बियाणाचं मी तुम्हाला भरून घेतो.